यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शारदीय नवरात्र सुरू आहेत, तर आज दुसरी माळ आहे. पहिली माळ झालेली आहे, तर आज दुसरी माळ आहे. आपण आज मंगळवार आहे, तर आपण दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. आज मंगळवार असल्यामुळे आज आपण एक जर पूर्ण पाठ केला तरी चालेल, किंवा काल काही जणांनी सुरू केलेले असेल दुर्गा सप्तशतीचे पाठ, तर त्यांनी आज करू शकतात. आज पूर्ण पाठ आपण केलं तरी चालेल. आज आपल्याला देवी ब्रह्मचारिणीची पूजा करायची आहे. दुर्गा सप्तशती पाठ आज तुम्ही एक करू शकता, किंवा काही जणांनी काल सुरू केलेले असतील त्यांचे तर होतीलच, पण विषम संख्येमध्ये आपल्याला पाठ करायचे असतात. लहान मुलं जर असतील तर त्यांच्याच्यानी होत नसेल दुर्गा सप्तशती पाठ पारायणाची संख्या जास्त प्रमाणामध्ये, तर तुम्ही पहिल्या दिवशी तुम्ही 2 पाठ करायचे आहेत, दुसऱ्या दिवशी 2 करायचे आहेत, तिसऱ्या दिवशी परत 2 करायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही 2 2 2 असे पाठ करू शकता. 13 पूर्ण पाठ 13 आहेत. 13 पाठ पूर्ण आहेत. 7 दिवसामध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ पूर्ण होईल. पण जर तुम्हाला एकच पारायण जर करायचं असेल एक पाठ पूर्ण करायचा, 7 दिवसात एक पारायण जर करायचं असेल तर तुम्ही दुर्गा स्तोत्रम, नाम स्तोत्रम, देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम आणि अथ किलक स्तोत्रम हे तुम्हाला पूर्ण वाचून घ्यायचं आहे. आणि जर रात्री तुम्ही हे पाठ जर करत असाल तर रात्री सूक्त पण तुम्हाला वाचावं लागेल आणि अध्याय पहिला आणि दुसरा अशा प्रकारे तुम्ही दोन दोन अध्याय करू शकता, तर तुमचं एक पारायण पूर्ण होईल. आणि जर तुम्हाला 9 दिवसामध्ये 9 पारायण करायचे असतील तर ते तर खूप चांगलं आहे. जर अडचणी असतील तर एक पारायण तुम्ही करा. आणि आज मंगळवार आहे तर कुंकुमार्चन सेवा तुम्ही आज करा. आणि रोज 8 दिवस 9 दिवस नवार्णव मंत्र 108 म्हणजेच एक माळ करा. 9 दिवसामध्ये जर तुम्हाला पारायण करणं शक्य नसेल तर आज मंगळवार आहे, एक पारायण तुम्ही आज पूर्ण करून घेऊ शकता. आणि आज एक विशेष सेवा म्हणजे विड्यांचे पाने, आपले खाऊचे पाने, ज्याला कोणी खाऊचे पाने असे म्हणतात, त्यावर आज तुम्हाला व्रीम अशा प्रकारे काढून 2 पाने देवीला वाहायचे आहेत घटापाशी. हे पहा, अशा प्रकारे मी ठेवलेले आहेत, 1 आणि 2. आणि कुंकवाने त्याच्यावर तुम्ही मंत्र काढून घ्या, हळद कुंकू अक्षदा वाहून घ्या. आणि आपल्याला जिथं ज्या साईडला जागा आहे त्या साईडला तुम्ही ठेवून द्या. आणि त्यानंतर तुम्हाला 108 वेळा ह्रीं श्रीं अम्बिकायै नमः हा मंत्र जाप करायचा आहे. 108 वेळा जर झाला नाही तरी तुम्ही 51 वेळा करू शकता. तर आज तुम्ही एवढी सेवा जर केली तर तुम्ही एवढी सेवा करा. कमीत कमी सिद्धकुंजिका स्तोत्रम पाठ तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर देवीची आरती करून घ्या. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते.